परभणी घटनेच्या निषेधार्थ मिरजेत काँग्रेस पक्ष रस्त्यावर, प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. परभणी येथे असलेल्या संविधान प्रतिकृतीची समाजकंटकांच्याकडून विटंबना करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ मिरजेत काँग्रेस पक्षाने आंदोलन केलं.
प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दोषींवर कडक कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन मिरजेच्या तहसीलदारांना देण्यात येणार आहे.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाच्या वतीनं परवा परभणीमध्ये झालेल्या भारतीय राज्यघटनेचा, संविधानाचा जो अपमान करण्यात आला किंवा त्याची जी अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इथं एकत्रित जमलेलो आहोत. खरं तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना, संविधान आणि या संविधानाच्या वरती चालणारा हा पूर्ण भारत देश, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आणि अशा या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं आपल्या संविधानाची विटंबना होते, कोणीतरी त्याचा छेडछाड करतंय, हे खरंच निषेधार्ह आहे. मी पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करतोय आणि अशा माथेफिरूवरती कडक कारवाई करावी अशी ही मागणी आम्ही आज निवेदनाद्वारे. बरोबर नुकत्याच आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदू साधू संतांवरती किंवा हिंदू नागरिकांच्यावरती तिथं अत्याचार होतोय, त्यांच्यावरती अमानुष असे हल्ले होत आहेत, काही साधू संतांना अटक केली जाते. त्याही घटनेचा आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या महाविकास आघाडी सर्व घटक पक्षाच्या वतीनं मी त्यांचाही निषेध व्यक्त करतोय. अशा घटना वारंवार घडू नयेत अशी काळजी राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने घ्यावी अशी आज आम्ही निवेदन तहसीलदारांना सर्व मान्यवरांच्या हस्ते आज आम्ही देत आहोत.
यावेळी काँग्रेसचे मिरज तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे, शिवसेनेचे तानाजी सातपुते, सागर वनखंडे, झहीर मुजावर, सुलेमान मुजावर, दिगंबर जाधव, प्रमोद इनामदार यांच्यासहित काँग्रेस आणि महाविकास आघाडीमधील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.